नमस्कार. तर संमोहन उपचार केंद्र आडी आणि मी संमोहन उपचार तज्ज्ञ Mallisha Laxman Kumbhar, मी या सेंटरतर्फे तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. तर आपल्या या ठिकाणी आपल्या सेंटरमध्ये बरेच लोक उपचार करून घेतात. तशाच प्रकारे उपचार करून घेतलेले अशोक शेवाळे या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांचा अनुभव जो उपचार करून घेतल्यानंतरचा आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव अशोक शेवाळे, राहणार आडी.
बरं. तुमच्या काय समस्या होत्या म्हणून तुम्ही या ठिकाणी आलेला होता?
मला बीपीचा त्रास आहे, बीपीचा त्रास होता, शुगरचा त्रास होता, मणका दुखाचा त्रास होता. असे मला दुखण्यासारखं सगळं चालू आहे, त्याच्यासाठी मी आलेलो आहे.
बरं, याच्यासाठी तुम्ही काय काय चौकशी केला?
मी सगळं डॉक्टर वगैरे सगळं चौकशी केलो, सगळ्याकडे जाऊन मी भेटू, मला कुठेच गुण आला नाही. तर मला दुसरीकडे समजलं, सरळ आडीत एक सर संमोहन उपचार करतात, तिथे तुम्ही जावा म्हणून मी आलो सर.
आपल्या इथं आल्यानंतर तुम्हाला किती दिवस सेटिंग देण्यात आलं?
मला 3 दिवस तुम्ही सेटिंग दिल्यानंतर 3 दिवसात माझं सगळं क्लिअर झालेलं आहे आणि आता मी बऱ्यापैकी जरा बरा आहे.
बरं. 3 दिवसाच्या सेटिंगमध्ये यांना क्लिअर झालं असं वाटतंय. तर 3 दिवसामध्ये तुमचे कोणकोणते आजार कमी झाले आहेत?
मला बीपी होती, शुगर होती, मणका दुखाचा त्रास होता, हे सगळं मला दुखायला चालू होतं. आता ते 3 दिवस सेटिंगमुळे माझं सगळं आजार निघून गेलेले आहेत.
शुगर कमी झालेली आहे?
शुगर कमी झालेलं आहे. आता मला ही गोळी कुठली नाही.
बीपीचा त्रास?
बीपीचा त्रास बी नाही.
त्रास पण नाही. ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीनं ह्या आपल्या संमोहन उपचाराचे फायदे हे बऱ्याच लोकांना झालेले आहेत. तर अशा पद्धतीचे जर तुम्हाला मानसिक आणि मनोशारीरिक जर काही त्रास असतील, त्यांनाच आपण आजार असं म्हणत असतोय. तर अशा प्रकारचे जर त्रास असतील तर त्रास तुम्ही काय करायचं आहे, तर आपला जो संपर्क नंबर आहे या संपर्क नंबरवरती तुम्ही काय करू शकताय, संपर्क साधू शकताय आणि या उपचारांचा फायदा घेऊ शकताय. संपर्क नंबर आहे 9916010719. धन्यवाद.